काळच दाखवून देईल ही पापाची नाही तर बापाची आघाडी, संजय राऊत कडाडले. लोकसभेच्या अखेरच्या टप्प्यातील रणधुमाळीत राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. नाशिकमधील सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसवर वाग्बाण सोडले. त्यांनी दोघांवर तुफान हल्लाबोल चढवला. अखेरच्या टप्प्यातही आरोपांची राळ उठली आहे तर शब्दांना धार चढलेली आहे. नकली शिवसेनेने काँग्रेससमोर गुडघे टेकवल्याचा आरोप मोदींनी केला होता. त्यावर संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. हे चोर लोक बोलत आहेत, ज्यांनी पार्टीवरती डाका टाकला त्यांनी मान्य केलं आहे की चोरी केली आहे. हे लोक कसे आहेत जे पार्टी चोरी करतात आणि वरून बोलतात, असा चिमटा राऊत यांनी काढला आहे. चोराला मदत करणारे पंतप्रधान, गृहमंत्री, निवडणूक आयोग हे लोक चोराचे साथीदार असल्याचा आरोप त्यांनी केला. हेच लोक चोरांचे साथीदार आहेत आणि त्यामुळे आम्हाला देशात परिवर्तन आणायचं आहे, देशाच्या संविधानाचा बचाव करायचा आहे. 4 जून रोजी सर्व चित्र स्पष्ट होईल असा टोला त्यांनी लगावला आहे.
तारीख वारंवार सुप्रीम कोर्टाकडून देण्यात येते.
तारीख पे तारीख, विशेषतः एक घटनाबाह्य सरकार महाराष्ट्रात बसलेलं आहे. घटनाबाह्य मुख्यमंत्री प्रचार करतायत, घटनाबाह्य उपमुख्यमंत्री प्रचार करतायत, दोन घटनाबाह्य पक्ष जे बरखास्त व्हायला पाहिजेत घटनेतील 10व्या शेड्यूलनुसार ते प्रचार करतायत आणि ज्यांनी घटनेचं रक्षण केलं पाहिजे संविधानाचं, ते सर्वोच्च न्यायालय तारखावर तारखा देत. हे आश्चर्यकारक आहे. म्हणूनच संविधान रक्षणाची लढाई या लोकसभा निवडणुकीत लढली जाते.
नकली शिवसेना है उसका विलय हो
काल त्रास सहन करावा लागला.
ममता बनर्जी ने कहा है, सर, ममता बनर्जी ने कहा है,
जाएगा कांग्रेस में चुनाव के बाद, क्या कहेंगे?
नाहक त्रास काल लोकांना सहन करावा लागला, मेट्रो बंद ठेवण्यात आली.
नक्कीच देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या रोड शोसाठी जे आता कार्यवाहक प्रधानमंत्री आहे त्यांच्यासाठी दुपारी 12 वाजल्यापासून मुंबईचे रस्ते, मेट्रो ट्रेन्स, रेल्वे कार्यालयं हे सगळं बंद केलं. लोकांचे किती हाल झाले. निवडणूक आयोग आहे कुठे? आचारसंहिता आहे कुठे? कोणासाठी? अशा प्रकारे प्रचार या देशात कधी झाला नव्हता की एका व्यक्तीनं प्रचाराला यावं आणि त्याचा प्रचार सुरळीत व्हावा म्हणून सर्वत्र रस्ते बंद करण्यात आले, लोकांची गैरसोय करण्यात आली. ज्या रस्त्यावर 17 लोकांचा मृत्यू झाला होर्डिंगकडून, तेथे प्रधानमंत्री रोड शो करतात, यासारखी अमानुष गोष्ट नाही.
सर, मोदी जी का कहना है कि नकली शिवसेना
दिंडोरीत देखील शेतकऱ्यांचा विरोध काल पाहायला मिळाला भर सभेमध्ये.
सर्वत्र महाराष्ट्रात आणि देशामध्ये सर्वत्र हा मोठ्या प्रमाणात विरोध नरेंद्र मोदी आणि अमित शहांना होतो आहे.
कांग्रेस में विलय कर जाएगी, क्या?
4 जून नंतर भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व राहील की नाही या देशात आणि महाराष्ट्रात, हा आमच्या पुढला मोठा प्रश्न आहे. पण विरोधी पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाला सन्मानाचं स्थान मिळावं अशी आमची भूमिका आहे.
सर, 4 जून के बाद जो है नकली शिवसेना का ममता बनर्जी ने कहा है कि इंडिया अलायंस की अगर केंद्र में सरकार बनती है तो बाहर से समर्थन देंगे, इस पर क्या कहेंगे?
सर, ममता बनर्जी ने कहा है कि इंडिया अलायंस की अगर केंद्र में सरकार बनती है तो वो
ठीक है, ममता जी हमारी दीदी है, ममता जी भी हमारे साथ लड़ाई में शामिल है. वो भी नरेंद्र मोदी, अमित शाह की तानाशाही के खिलाफ अकेली लड़ रही है. वो हमारे साथ ही रहेंगी, चाहे अंदर हो या बाहर हो. ममता जी हमारी दीदी है और वो दीदी ही रहेंगी.
तुमची आघाडी आहे ती पापाची आघाडी आहे असं काल मोदी कल्याणमध्ये येऊन म्हणले.
सर, 17 मई को आपकी भी इंडिया अलायंस की भी एक बड़ी रैली मुंबई में है, कौन कौन से नेता आ रहे हैं?
तुमची जी आघाडी आहे ती पापाची आघाडी आहे, काँग्रेसने शिवसेना.
पापाची नाही, यांच्या बापाची आहे. बाप कोण आहे आणि पाप कोण आहे कळेल, यांच्या बापाची आहे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.